आता यांनी द्यावं, यांना काही माहित नाही. आम्हाला बायपास मध्ये टाकलेली आहे. हे तुम्हाला नितीन शेठ, तुम्हाला माहित नाही काही.
आणि मी तेच बोलतो, थांब ना एक मिनिट. मी काय ऐक ना, मी काय म्हणलं 2 मिनिटं ऐकून तर घे, मी काय म्हणतो, सर्व्हिस रोडला कुणाचे जर पैसे राहिले असतील तर ते काढून देण्यासमोर तुमची काय तजवीज नाही का लगेच याला?
तुम्ही कसे म्हणले सर्व्हिस रोड? आमची जर रग आम्हाला माहिती आहे ना. हा, बोला ना तुम्ही. हा, पैसे उद्या आम्ही लगेच जोडून देतो.
ते सांगतोय ना, ते ऐकून तर घे, पुढे काय बोलत तुम्ही?
हा, मी ऐकत होते ना.
दाट करा.
तुम्ही काय दाट बोल, तुम्ही
आम्ही कुठं दाट बोललो?
हो, ऐका
ऐका.
बोला ना तुम्ही. आमची
ऐका ऐका
ए, अरे आम्ही आमचं पद्धत
समस्या आम्हाला माहिती आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट,
बोलतोय ना, बोलायचं नाही
मी पण बोलतोय ना, मी तुमच्या संग नाही बोललो ना. तुम्ही कसं म्हणले सर्व्हिस रोड?
हो.
ऐक ना, जे विचारलं नाही, ज्याचा सर्व्हिस रोडचे पैसे राहिले ना,
आम्हाला माहिती आहे ना. मग तुम्ही आता दाट नाही बोलायचं.
नाही नाही, पैशाचा विषय नाही.
याचं माहिती आहे ना, त्यालाच माहिती आहे. पैशाचा आमची जमिनी
हे
हा मग तेच बोलतोय
पण भरती नाही
ऐका, आर्बिट्रेशन मध्ये
आम्ही. कोण
आमच्या. किती वेळा गेलोय आम्ही.
ऐका ना, ते काय ते पैसे देण्याचा अधिकार त्यांना लगेच नाही. ऐकून घ्या ना,
सर्व्हिस रोड संदर्भात गावातली बरीचशी लोक आमच्याकडे ग्रामपंचायतीमध्ये येत असतात सर्व्हिस रोड वाले.
मग येऊ द्या ना, मग त्याचं उत्तर आम्ही आहे ना तिथं.
ऐक ना, आता प्रथमेश आल्याला म्हटलं आमचे पैसे राहिले, तुम्हाला घ्यायचं काय?
हा,
पैशा संदर्भात जर कोणचे राहिले असेल तर काय करता येईल त्याला?
कोणाचे पैसे राहिले?
आता यांची तक्रार करतो.
आमचे राहिले, आमची पाईपलाईन नाही.
हे जे सांगतायत ना, याचे जे पैसे राहिले हे आर्बिट्रेशनचे पैसे असतात.
हा
आर्बिट्रेशनचे पैसे समजून घे
हा,
आर्बिट्रेशन प्रोसेस अशीच असते.
जरा गोष्टी काही.
नाही पाईपलाईनचे पैसे कुठे मिळाले?
जोपर्यंत प्रकरण निकाली निघत नाही तोपर्यंत कुणाला काय करता येणार नाही.
ऐक, बोलते ना आता.
असं आहे, निकाली निघाले नाही किंवा काय झालं नाही, काय करता येतं काय नाही करता येत, आम्हाला काम करता येत आहे.
नाही काम करून द्या ना काम.
तुम्हाला जर अडवायचं असेल,
बघू तुमच्या पद्धतीने.
हा, मी आडितो, मी आडितो.
तुम्हाला जर अडवायचं असेल तुम्ही अडवा.
हो, 100% आडितो.
आम्हाला
तुम्ही आमच्या घरांनी पाणी गेलं का नाही?
एक मिनिट आहे का?
मशीन आलं तुम्हाला 10 वेळा सांगितलं, तुम्ही म्हणजे फोन नाही उचलला, सगळं वाटोळ झालं ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, ऐकून घ्या.
हो, ऐकतो ना.
मी काय सांगतोय ऐका.
हा,
काल रात्री मशीन नव्हतं आलं. एक मिनिट थांबा.
कधी इथून मागं तुम्हाला किती वेळा फोन केला मी?
तुम्ही मला त्यासाठी कधी फोन केला?
तुम्ही काय म्हणले?
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. मी तुम्हाला जे सांगतो ना, जे काय पाणी सुद्धा साचलंय ना, ते कोणाचं कारण असतं आणि कशाच्या याच्यासाठी थांबलंय.
हा, अहो, पण तुमचा सर आहे का त्याला?
मग सर आहे तर मग आमचं RW clear करा.
अहो, केलं तर ना पाटील साहेब म्हणले मशीन.
नाही, आमचं RW clear करून टाका. आता आम्ही ना सगळं RW clear करतोय, त्याच्यामुळे सगळं काढून टाका त्याच्यामध्ये.
मग चाला, करा ना केलं. मग आमची ना रोडची हद्द भरू दे ना पहिली.
कसले हद्द?
आमची हद्द मोजण्यांची हद्द भरू दे ना.
काय म्हणतो, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
100%. ऐकतो ऐकतो ऐकतो.
उगाचच ना जोरात बोलून ते होत आहे. एक मिनिट, मला माहिती आहे तुमचा आवाज जास्त आहे, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला काय हरकत असेल तुम्ही अडवू शकता, परंतु आमची जी प्रोसेस आहे ते आमची प्रोसेस होणार म्हणजे होणार.
जोरात नाही, माझा आवाजच असा आहे. हा हा, 100% हरकत करतो. हो दे ना.
ठीक आहे त्याच्यामध्ये. पण उद्या जाऊन तुम्ही म्हणायचं नाही की पाणी साचलंय म्हणून त्याच्यामध्ये हे झालं किंवा ते झालं म्हणून नाही.
हा, चालेल ना. तुम्ही जर काही जर आमच्या जर मोजणीच्या जर आम्ही फक्त गटारच्या पाण्याच्या मागणी केली होती.
मी काय सांगतोय, तुम्ही काय मागणी केली होती, काय नव्हती केली, ते सगळं तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये.
ते आहेत ना अर्ज आमच्याकडे,
हाय हाय हाय, आमच्याकडे
ठीक आहे,
ते अर्ज आहेत आमच्याकडे.
सगळे सगळे
त्याच्यामुळे काय करायचं किंवा नाही करायचं ते तुम्हाला तुम्ही काय म्हणताय, काल फोन जे केला पाणी साचलं किंवा काय झालं त्याच्यामध्ये मी काय सांगतोय, मला मला एक मिनिट काय म्हणतोय, मी काय म्हटलं, मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला तो सर्व्हिस रोड हवं का ड्रेन हवं का काय हवं, ठीक आहे.
चाल नाही. इथून माग फोन केला साहेब. तुम्ही काय म्हणले, पाटीलला फोन नाही करता मला फोन करायचा. हा,
आम्ही ज्यावेळेस ओपन ड्रेन केलेला आहे,
आम्हाला आमचा गटार बाय सर्व्हिस रोड तुमच्या बाय याच्यामध्ये होता का रोड?
तुमच्या टेंडर मध्ये जेवढं आहे तेवढं तुम्ही करू शकता.
टेंडरमध्ये रोड होता का? आज आम्हाला रेट पण कमी, बायपासचं रेट दिलं, 3.53 रेट दिलं.
ते जे काय आहे तुम्ही भांडू शकता, ठीक आहे, ते भांडा ते काय काम करायचं असेल तर आम्ही करणार, जे काय करायचं ते.
हा, मग भांडू शकतो ना, तोपर्यंत आम्ही नाही हात लावून देणार. आम्ही उपोषणला बसतो.
नाही, ते बघू, ते या तुम्ही, तुमचं काय असेल तुमच्या
हा, करू दे ना, हो दे ना, ते आम्ही बघू. कोणी कोणी म्हणत सर्व्हिस रोड, पण आमचे काही येत आहे ना मान्य.
पण तुम्ही म्हणू शकता ना, तुम्ही भांडू शकता ना.
आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही मागतोय. आता तुमचं काय म्हणणं असेल,
100%. मग हा उड्डाण पुल, हा
हा, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना,
ऐका ना, आम्हाला गरज आहे आम्ही
आम्ही मान आम्हाला पैसेच कमी पडले.
हा, तुमचे पैसे आले नाही आले,
मागवतोय. तुम्हाला काय म्हणणं तुम्ही म्हणा ना, आमचं काय म्हणणं नाही.
आम्हाला गरज आहे. आज आम्हाला 3.53 4.80 भाव द्यावा यांनी आमचा.
तुम्ही 10 लाखांनी घ्या, आम्हाला
ग्रामपंचायत लोकांच्या सर्व्हिस
नाही
त्याच्याबद्दल काय
रोड नाही कुठे, आम्ही यांच्याकडे काय मागणार सर्व्हिस रोड.
मग यांनी अतिरोध का केला? आम्ही पण रोड टच आहे ना.
तुमची जी अडचण तुम्ही सांगा, त्याच्यातून काय मार्ग
आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं
सांगितलं ना आम्ही अर्ज.
निघतोय का ना? हा,
तुमच्याकडं मोजणीचा अर्ज ते अजून प्रलंबित आहेत घोडेगावला, ते सुद्धा मोजण्या फेरमोजण्या केलेल्या नाही त्यांनी.
हा, सगळे आमच्याकडे. यांनी ऐका, तुम्ही म्हणता दाट बोलतो, पोलीस बंदोबस्त आणला, एक दिवस सुद्धा थांबले नाही.
मग हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
पण इथं नॅशनल हायवेला काम नाही
आज लोकांची काय हालत आहे?
हे काय म्हणतोय मी?
करून देणार मग
काय म्हणतोय?
पोलीस मागच्या वेळेला यांचा रोड काढायचा, पोलीस बंदोबस्त एक दिवस सुद्धा थांबले नाही.
काय आले तुम्ही तुमचं का
उचका उचका, मग त्यावेळेला शेतकरी नव्हते. आज काय झालं पोझिशन? यांनी किती काळजी केली? रोड होऊन किती दिवस झालं?
एक मिनिट
ऐका, यांचे आज सगळा भरावा झालं, पाणी कुठे गेलं?
बरोबर नाही, खाली मोरे टाकाय पाहिजे.
यांनी पाणी कुठे मला दाखवा.
पाणी रस्त्यावर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मेन मुद्दा सांगा तुमचा.
आम्ही ओपन ड्रेन
ज्यांनी भरावा केला ना त्यांनी खाली मोरी
नाही,
याच्याशी काय घेणं
टाकणं गरजेचं
यांनी ऐका ऐका ऐका, यांनी मला फक्त एवढंच सांगा का हे पाणी गेलं कुठं, कुठं मोर्या ठुल्यात, कुठं काय ठुलं, एवढं दाखवा.
नाही, आता डायरेक्ट मारायचे. याचा तो मोऱ्या टाकेल नाही तर राहील.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हा हा,
तुम्ही जे म्हणता ना मोऱ्या, तुमच्यासाठी मोऱ्या कोणी टाकून देत नाही. ते एक मिनिट, अहो एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका ऐका.
आमच्यासाठी नका देऊ, पाणी जायसाठी निसर्गाचं.
ते जे काय जिथून पाणी जायचंय ना त्याच्यासाठी सगळं प्रोव्हिजन केलेलं आहे, ठीक आहे, चांगली प्रोव्हिजन केलेलं आहे.
कुठून गेलं कुठं? एखाद्याचं वाटोळ झाल्यावर मग पुरुषाने व्हायचं का?
वर्ष वर्ष एक मिनिट ऐका, जे काय तुम्ही बोलताय ना ते तुमच्या स्वतःच.
मग ते साप.
एक मिनिट ऐका, तुम्ही जे काय अनऑथोराइज ऍक्सेस घेतलेले नाही ना, ते सर्व अनऑथोराइज ऍक्सेस याच्यामध्ये झालेलं आहे.
हा बोला.
त्याच्यामध्ये जे काय झालं मग ते जे काय आम्ही ज्याला काय काढायचं, आमच्या आधीची जी गव्हर्नमेंटची लँड आहे त्याच्यामध्ये जे काम करायचं ते करू त्याच्यामध्ये.
हो द्या ना. अहो तुमची हा पहिले गटर तर काढा, मग हात काढा.
गटर काढायची ते काय करायचं ते सगळं काढू त्याच्यामध्ये.
100% पाणी जाऊ द्या. लोक मेले मग तुम्ही गटर मुंबई झाल्यावर करणार का?
सगळं आहे.
लोक
हा मग तुम्ही आज काल पाऊस झाला तेव्हा तुम्ही बघाय पाहिजे.
ज्यावेळेस एक
पाटील मला पाटील आणायचं.
लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, लोक धंदा टाकायला लागले हा रोडच्या जागेमध्ये.
जे पाणी घुसलं किंवा काय झालं ना
हा
हा
त्याला पण जबाबदार कोण आहेत ना ते तुम्ही पहिले बाहेर जाणून घेतलं पाहिजे
20-20 हजार भाडं घेतात,
आम्ही नाही काय बघायचं, ते तुम्ही बघायचं.
त्याच्यामध्ये.
बरोबर आहे का नाही?
आम्हाला जे बघायचं ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट, आम्हाला बघायचंय ना, मग आमच्या आधीमध्ये काहीच नाही करायचं.
तुमची तुम्ही कसं म्हणता आमची हद्द आहे,
हा साहेब, बरोबर आहे तुमचं,
तुमची हद्द आम्हाला ते सिद्ध करायची.
तुम्ही ते सिद्ध करता, आम्ही सिद्ध केलेली आहे.
बरोबर आहे तुमचं.
आम्ही नाही करणार, तुम्ही करता.
नाही नाही, आम्ही सिद्ध
हो
आम्हाला 2 वेळा लेटर येत ना
केलेली आहे.
साहेब, आमचा काय संबंध आहे सिद्ध
आमच्याकडे,
काय
करायचा?
आम्ही सिद्ध, हो आम्ही सिद्ध करतो.
शेतकऱ्यांनी काय सिद्ध करायचं?
तुम्ही आमच्याकडून हा करणार ना.
करायचं आहे तुम्हाला? एक मिनिट ऐका, तुम्ही जर उगाच ना असं काहीतरी नको, मला पर्टिक्युलर पर्सनली जावं लागेल.
हा काय तुम्ही नाही, तुम्ही मला काल खोटे बोलले ना.
मला काय कसलं काय मला खोटं बोलायची काय गरज आहे?
काल मी 4 वेळा फोन लावला तर तुम्ही म्हणले नाही फोन केला.
मला फोन एक सुद्धा फोन नाही.
तुम्ही म्हणले मला फोन.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
पाऊस असताना शेखरचं मशीन चालू होतं आळे फाट्याला.
या माणसांनी जर असं म्हणत असेल ना की उगाच त्यांना काहीतरी, मला जर एक जरी फोन आला असेल यांच्या नावाचा त्या याच्यामध्ये,
दाखवा मोबाईल तुमचा. हा मोबाईल मी पण दाखवतो ना. लई वेळा इथं पावसाच्या अगोदर फोन केले.
ए बाय, आता लगेच पावसाच्या आधी फोन केलं, हे प्रश्न तसे नसतात त्याच्यामध्ये.
हा मग मी तेच सांगतो ना, काल नाही केलं.
ऐका ना, जे झालं ऐका साहेब. हो
नाही नाही,
काय असतं, मला मी तुम्हाला सांगतो, प्रोसिजर जे आहे आम्ही त्या पद्धतीने काम करू राहिलो.
आताचे प्रोसिजर काय ऐका ना, त्यांच्या समस्या आहेत ना साहेब, ऐका ना. ए प्रथमेश, समजा आता साहेब एक मिनिट ऐका,
उगाच आम्हाला काहीतरी म्हणत असेल
तुमचा आहे का रोड?
नाही ते म्हटले समजा आता हे आहेत ना पैशासाठी चालू करतात, जाऊन आले 4 वेळा पुण्याला जाऊन.
कधी
2 वेळा नाही, 10 वेळा झाला.
कशा संदर्भात
मी पण होऊन गेलो.
यांचे अडकले.
म्हणताय?
पहिले हो ऐका ऐका ऐका
अहो रस्त्याचे पैसे म्हणजे त्यांचा प्रश्न जो आहे आर्बिट्रेशनचा प्रश्न आहे.
हो, आर्बिट्रेशन नाही, कोणतंच नाही.
ऐका ऐका ऐका
ते कमी हद्द कमी लागलेली फेरमोजणीचं अजून काहीच केलेलं नाही.
नितीन शेठ, पहिले हे शेतकऱ्याला लय रखडूत्यात.
कोणता प्रश्न म्हणताय? कोणता गट म्हणताय?
इथून पुण्याला जा, दिवस दिवस बसवायचा. काय वाईट ना ते आमच्या इथं होत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जी प्रोसेस आहे ना ती प्रोसेस
ऐकून घ्या आता. ते आहे ना, ते जे काही अर्ज होता ते अर्ज
मोजणी करायचं काम, मोजणी
ऐकून घ्या. घोडेगावला पण अर्ज आहे, तो अर्ज पण माझ्याकडे आहे. त्या अर्जाला मंजुरी वरून कलेक्टर ऑफिस वरून, पण ती मोजणी त्यांनी केलेली नाही.
मग का नाही केलं? मग त्यांनी नाही केली म्हणून नॅशनल थांबायचं का?
ते म्हणतात पैसे भरा, एवढ्या 50 गटाचे पैसे कुठून वाड्यापासून भेटेल का? 50 लाख रुपये भरायचे काय?
जी प्रोसेस असते ती प्रोसेस आहे, जी प्रोसेस
मग प्रोसेस प्रमाणे आम्ही तुम्हाला
म्हणजे जेवढे
आहे
काम करू, तुमच्या पद्धतीने तुम्ही चाला,
भेटणार तेवढं सगळं त्या मोजणीला घालायचं का मग?
हा मोजणीत घालायचं.
आमच्या पद्धतीने आम्ही चालू.
ठीक आहे, तुम्हाला ज्या सांगा, आम्हाला जे करायचं
हा बस, मग आता तुम्हाला जे करायचं तुमच्या पद्धतीने
तुम्ही तुमच्या
त्यानुसार करू.
करा, तुम्ही ऐकाय तयार नाही मग तिथं काय
पद्धतीने करा.
हा
तेव्हा कुठे आम्ही बघू बस, विषय संपला.
साहेब, दोन्ही साईडचे रोड एकाच वेळेला चालले पाहिजे, दोन्ही साईड.
आम्ही काय सांगतोय, आम्हाला काम करायचंय ना, आम्ही काम करतो.
ज्यावेळेस तुम्हाला गरज होती, ऐकून घ्या.
काम नाही अहो, लय वेळा पाहिलं साहेब, दोन
एक मिनिट, एक मिनिट,
हो,
रात्रीचं 12-12 1-1 वाजेपर्यंत लागलोय, काय नाही केलं.
किती वेळ झालंय, काय झालंय, काय प्रश्न आहे त्यांच्यामध्ये?
इथं इथून गेले ना तुम्ही, याच्यावर काहीच होत नाही.
ज्यावेळेस तुम्हाला ऐक ना, ऐक जरा.
तुम्ही आहे ना पप्प्या, अटी कंडिशन टाकू नका, ते त्यांच्या पद्धतीने जे करायचं ते
ऐका.
अरे ते मग आमच्या याची जबाबदारी घ्या तुम्ही,
करतील.
हो,
कशाची?
आमच्या जो खाऊन
ए बाळा, थांब ना जरा.
त्या पैशाचा ऐक ना, तुमच्या पैशाचा.